जय शिवराय मित्रांनो, अखेर मोठ्या प्रतीक्षेनंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पात्र असलेल्या लाभार्थ्यांच्या खात्यात सातव्या हप्त्याचे वितरण आज नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीपासून सुरुवात झालेली आहे व दहा सप्टेंबर या दोन दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या नमो शेतकरी सन्मान निधीच्या सातव्या हप्त्याचे वितरण होणार आहे. मोठ्या प्रमाणात लाभार्थी पात्र होतील अशी शक्यता वर्तवण्यात आलेली होती. ब्याण्णव लाख छत्तीस हजारापेक्षा जास्त शेतकरी लाभार्थी खात्याच वितरण करण्याबाबत माहिती देण्यात आलेली होती. पण या योजनेअंतर्गत एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार एकशे छप्पन लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये या सातव्या हप्त्याचे आज म्हणजेच नऊ सप्टेंबरपासून वितरण करण्यास सुरुवात झालेली आहे. अठराशे कोटी रुपयांची एकूण रक्कम ही ह्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केली जाणार आहे. तुम्ही पाहिलं आहे पी एम किसानच्या योजनेअंतर्गत पात्र असलेले लाभार्थी या योजनेसाठी पात्र करण्यात आलेले होते. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांचे ॲग्रीस्टॅक फार्मर I D असतील किंवा नोंदणी झालेली नसेल किंवा सीडिंग प्रोसेसिंग असेल असेल किंवा फिजिकल व्हेरिफिकेशन असेल, यामुळे तसेच जे पडताळणी असेल त्या पडताळणीमुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे या योजनेपासून लाभार्थी वगळण्यात आलेले होते. त्या व्हेरिफिकेशनपासून बरेच लाभार्थी पात्र करून अखेर एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार एकशे छप्पन शेतकरी लाभार्थी पात्र करून या सातव्या हप्त्याचं बरेच दिवसापासून वितरण झालेलं नव्हतं, ते वितरण झालेलं आहे. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या सातव्या हप्त्याचे वितरण सुरू झालेलं आहे व उर्वरित शेतकरी हे आज उद्या या दोन दिवसामध्ये या खात्याचे वितरण होणार आहे. तुम्हाला जर जर तुमचा एफ डी ओ जनरेट झालेला नसेल किंवा झालेला असेल तर त्या खा त्यांचा हप्ता हा एक दोन दिवसात वितरित होणार आहे. जर तुमचा एफ टी ओ जनरेट झालेला नसेल तर तुम्ही पी एम किसानच्या पडताळणीमध्ये असाल किंवा अपात्र असाल तर तुम्ही पी एम एफ एस या पोर्टलवरती जाऊन तुमचा एफ टी ओ जनरेट झालेला आहे का नाही ते पहा. तो एफ डी ओ नेमका जनरेट झालेला आहे हे कसं पाहायचं या बाबतीतचा व्हिडिओ आपण पाठीमागे दिलेला आहे, ते तुम्ही सजेशनमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहू शकता. त्या व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही पी एम एफ एस पोर्टलला जाऊन आपला एफ टी ओ जनरेट झालेला आहे का नाही ते पाहू शकता. जर एफ टी ओ जनरेट झालेला नसेल तर तुम्ही तुम्हाला वाट पाहावी लागेल व तुम्ही जर अपात्र असाल तर तुम्ही नक्की पी एम एफ एस या पोर्टलला जाऊन आपला एफ टी ओ जनरेट झाला आहे का नाही ते नक्की पहा. या बाबतीचा महत्त्वाचा व्हिडिओ आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्यामुळे सातव्या हप्त्याचं आज उद्या ह्या दोन दिवसामध्ये वितरण होणार आहे. ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक बातमी आहे. ही माहिती आपल्याला उपयोगी पडेल अशी आशा करूयात. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एक महत्त्वपूर्ण विषय घेऊन, एक महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन, नवीन माहितीसह. धन्यवाद.